रामकृष्ण हरी मंडळी, सध्या पितृपक्ष चालू आहे. या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांचे श्राद्धविधी करत असतो. आपल्याला आपल्या पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होण्याकरिता हा पितृ पंधरवाडा असतो. सर्व पितृ अमावस्यापर्यंत आपण आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करत असतो. मंडळी, हे श्राद्धविधी कशा पद्धतीने पार पाडायच्या आणि श्राद्धविधी करत असताना नेमकं श्राद्धविधी दुपारच्या वेळीच का करतात, पितर जेवण कशामुळे करावं लागतं, श्राद्धविधी केल्याने आपल्याला नेमका फायदा होतो काय, श्राद्धविधी करत असताना जर ब्राह्मण नसेल तर आपण काय करावं, श्राद्धविधी करताना जर आपल्याला काही अडथळे येत असतील तर आपण काय करावं. आपली इच्छा असते की आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्ध करावं, त्यांचं पिंडदान करावं, त्यांच्या नावाने तर्पण करावं, ही आपली मनापासून इच्छा असते. परंतु आपल्याला काही अडथळे येतात, मग ते अडथळे आल्यावर आपण काय करायचं, ही सगळी श्राद्धविधीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या गरुड पुराणाच्या आधारे देणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला गरुड पुराणामध्ये, हे बघा स्क्रीनवर बघून घ्या, गरुड पुराणामध्ये श्राद्धविधीची जेवढी काही माहिती दिलेली आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्या पूर्वजांच्या कल्याणासाठी, तुमच्या कल्याणासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. तुम्ही हा आवर्जून बघा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, माझ्या हातामध्ये गरुड पुराण आहे. या गरुड पुराणामध्ये श्राद्धविधीचे काही नियम सांगितलेले आहेत. श्राद्धविधी कशा पद्धतीने पार पाडावी, श्राद्धविधी जर पार पाडत असताना जर आपल्याला अनेक प्रकारचे अडथळे आले, आता घरामध्ये कधी कधी मासिक पाळी येते, घरामध्ये कधी कधी तिथी वर्ज्य होते, कधी कधी आपल्याला आपल्या पूर्वजांची तिथी माहीत नसते. या सगळ्या गोष्टीवर रामबाण म्हणून मी तुम्हाला अनेक प्रकारच्या गोष्टी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्राद्ध कधी करावं. आता बघा, पौर्णिमेनंतर अमावस्येपर्यंत जे दिवस येतात, प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, पंचमी झाल्यावर षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी अशा अनेक प्रकारच्या तिथ्या असतात. तर या तिथ्यावर आपण श्राद्ध करायचं. तर हे श्राद्ध कधी करायचं, तर मंडळी श्राद्धासाठी सगळ्यात महत्त्वाची वेळ आहे बघा, दुपारची वेळ, मध्यान्ह काळ. श्राद्ध आपण संध्याकाळी चुकूनही करायचं नाही किंवा सकाळी सुद्धा करायचं नाही, रात्री तर अजिबात नाही. मग हे श्राद्ध कधी करतात मंडळी, तर भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षास महालय पितृपंधरवाडा असे म्हणतात. तर आता तोच चालू आहे, भाद्रपद महिन्यामध्ये जो पितृपक्ष असतो त्याच्यामध्ये आपण ते करायचं आणि आपण व्हिडिओ सुद्धा याच्यामध्येच बनवत आहोत. तर आता सध्या मंडळी चालू आहे बघा दक्षिणायन.
या दक्षिणायनामध्येच हे आपण सगळं करायचं असतं. मंडळी, तुम्हाला तर माहीत आहे आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या देवशयनी एकादशीपासून त्या ठिकाणी देवता लोक झोपी जात असतात, त्यांचा शयनकाळ चालू होतो. म्हणजे सगळी देवता निद्रिस्त अवस्थेमध्ये राहतात. देवता झोपी जातात आणि तिथून आपले पितर जागे होतात. म्हणजे जे पितर असतात, जे आपले पूर्वज असतात, त्यांचा जागे राहण्याचा काळ असतो. दक्षिणायनामध्ये सगळे पूर्वज, सगळे पितर जागे असतात. त्याच्यामुळे भाद्रपद महिन्यातल्या त्या ठिकाणी पितृपंधरवाड्यामध्ये श्राद्धविधी घालण्याचा प्रघात आहे. तर त्याच्यामुळे मंडळी या पितृपक्षामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी आपण त्या ठिकाणी पाळल्या पाहिजे. तर पितरांचं स्थान हे दक्षिणेकडे असते, त्याच्यामुळे आपण पितरांचा नैवेद्य हा दक्षिण दिशेला आवर्जून द्यावा. आता बघा, पितरांचे श्राद्धविधी करत असताना आपल्याला काही प्रकारच्या अडचणी येत असतात, म्हणजे अनेक प्रकारच्या अडचणी त्या ठिकाणी येतात. तर त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची अडचण जर आपल्याला पितृश्राद्ध करत असताना, श्राद्धविधी करत असताना जर आपल्याला कोणी ब्राह्मण मिळाला नाही तर आपण काय करावं? तर मंडळी, ब्राह्मण जर मिळाला नाही तर आपण त्या ठिकाणी जो ब्राह्मण मिळेल तो बोलवावा, आणि जर नाही मिळाला तर त्या ठिकाणी आपण काय करायचं, एक दर्भाचा ब्राह्मण तयार करायचा आणि तो ब्राह्मण त्याला आपण चट्टश्राद्ध म्हणतो. त्या ठिकाणी कोणत्याही दर्भाला ब्राह्मण समजून आपण श्राद्धविधी पूर्ण करायचा. जर आपल्या आईच्या श्राद्धाला जर ब्राह्मण मिळाला नाही तर त्या ठिकाणी सुवासिनीला भोजन द्यायचं, सुवासिनीला त्या ठिकाणी भोजन करून त्यांचा सत्कार करायचा. तर मंडळी, हे सगळं करत असताना जर आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणी आल्या तर आपण काय करायचं, हिरण्य श्राद्ध करायचं. म्हणजे काय करायचं, श्राद्धविधीला जेवढा काही खर्च लागतो तेवढा खर्च आपण एखाद्या ब्राह्मणाला द्यायचं आणि त्यांना सांगायचं की तुम्ही हिरण्य श्राद्ध करा. तर त्या ठिकाणी दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपण आपल्या घरामध्ये काही मासिक अडचण असेल, मासिक पाळी आली असेल, काही तांत्रिक अडचण असेल तर आपण काय करू शकतो, आमश्राद्ध करू शकतो. एखाद्या ब्राह्मणाला आपण शिधा देऊ शकतो, एका वेळच्या भोजनाला जो काही लागतो खर्च तो आपण देऊ शकतो. म्हणजे अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत. तर मग मंडळी, जर याच्यातूनही जर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची जर अडचण आली असेल, तुमच्याकडे पैसा नसेल, संपत्ती नसेल, घरामध्ये आर्थिक अडचणी चालू असतील आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या पूर्वजांचा श्राद्धविधी तुम्हाला पूर्ण करायचा आहे, तुमच्याकडे पैसे नाहीत, तर मग तुम्ही काय करायचं मंडळी, त्या ठिकाणी हातामध्ये एक गवताची काडी घ्यायची आणि लांब शेतामध्ये कुठेतरी डोंगरावर जायचं आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून हातावर करून त्या ठिकाणी गवताची काडी आकाशाकडे करायची आणि काय म्हणायचं, हे सूर्यादी देवतांनो, माझ्याजवळ श्राद्धाउपयोगी धन आणि वस्तू नाही, मी सर्व पितरांना नमस्कार करतो, माझ्या भक्तीने सर्व पितृ तृप्त होत मी माझे हात वर केले आहेत. अशा पद्धतीने आपण प्रार्थना करावी. याने काय होईल, आपल्या पूर्वजांना त्या ठिकाणी मुक्ती मिळेल, शांतता मिळेल. नंतर काय म्हणायचं, मी निर्धन आहे, अन्नविरहित आहे, मला माझ्या पितरांच्या ऋणातून मुक्त करा. अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आपण प्रार्थनेमध्ये म्हणायच्या. या प्रार्थनेने काय होईल, आपली त्या ठिकाणी पितरांच्या ऋणातून मुक्तता होते. तर मंडळी, अशा प्रकारे श्राद्धविधी आपण त्या ठिकाणी करायच्या असतात.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, श्राद्धविधीला काय काय सामुग्री लागते हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, श्राद्धविधीला काळ्या रंगाचे तीळ लागतात, सातू लागतो, सुपाऱ्या, पांढरे गंध, पांढरी फुले, तुळशी, मका, धूप, दीप, तामणे, पळी, पंचपात्रे, तांब्या, दर्भ, काजल, मध, पाट, केळीची पाने, द्रोण, तूप, स्व स्वयंपाक चांगल्या पद्धतीने केलेला असावा, गोपीचंदन, जातवे, लोकटीचे वस्त्र व यथाशक्ती दक्षिणा, एवढ्या गोष्टी श्राद्धविधीला लागतात आणि या श्राद्धविधी करायच्या. आणि जर तुम्हाला हे सगळंच करता येत नसेल तर मंडळी, जी व्यक्ती मृत पावलेली आहे त्या व्यक्तीला जो स्वयंपाक आवडत असेल, त्या व्यक्तीला जी गोष्ट आवडत असेल ती गोष्ट आपण श्राद्धाच्या दिवशी आवर्जून करायची. तर मंडळी, अशा पद्धतीने ह्या श्राद्धविधीचे प्रकार असतात, आपण ते आवर्जून केले पाहिजे. आणि तुम्हाला जर पितरांची तिथी माहीत नसेल, पितर कोणत्या वेळेला गेले, तर आपण सर्व पितरी अमावस्याच्या दिवशी आपण त्यांच्या नावाने श्राद्धविधी करू शकतो. तर मंडळी, ही झाली श्राद्धाची गरुड पुराणातील इत्यंभूत माहिती, ही देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.